तुम्ही माझं नाव अनिकेत विठ्ठल ढेबे, मी राहणार मूळचं महाबळेश्वरचं आहे. आणि माझी त- अशी तक्रार होती अ, प- प- ह्याला, पोलीस स्टेशनला की अ, खाजगी सावकारी गुंडांकडनं मला होणारा त्रास गेले सहा ते आठ आठ महिने वर्षभर मला त्रास जो झाला आहे ते मी माझ्या अ, तक्रारीमध्ये माझी मी नोंद केलेली त्याची अर्जा अर्जामध्ये. तर मला त्रास होतोय अ, महाबळेश्वर येथील माझे श- शेजारी राहणारे चंद्रकांत धोंडीबा ढेबे, महादेव मुकुंद गोरे, वसंती बाबुराव आखाडे या तीन लोकांनी मला गेले सहा महिन्यांपासून खूप म्हणजे मेंटली हेडेक करून टाकले. माझा अक्षरशः मला जीव देण्याची पण वेळ आली होती, परंतु मला तसलं भ- ह्याच्यात करायचं नाही. मला उलट ज्यांनी मला जास्त अ, ब- मानसिक त्रास दिलाय त्यांना मला ते दाखवायचं की मी या या प्रकरणामध्ये मी किती योग्यतेच आहे ते. माझा असा विषय होता की police police station police station तक्रार करायची. पहिली गोष्ट जो माझा जो झाला, मी त्यांच्याकडून पैसे घेतले होते उसने म्हणून साडेतीन लाख रुपये.
किती घेतले? बर.
काय ते माझ्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी मी साडेतीन लाख रुपये त्यांच्याकडून उसने घेतले होते.
कोणाकडून घेतले होते?
अ, चंद्रकांत धोंडीबा ढेबे, महादेव मुकुंद गोरे, संदीप बाबुराव आखाडे.
म्हणजे या सगळ्या जणांच्याकडनं साडेतीन घेतले होते.
अ, म्हणजे ते मला ते- हे ति- तिघांच्या तिघ जणांकडूनच.
बर.
तर काय झालं, माझ्याकडून क- मी स्टार्टिंगला मी कशासाठी गेलो त्यांच्याकडं की बाबा तो आता जो अ, चंद्रकांत ढेबे हे बँकेचे आमचे प- पत पतसंस्था आहेत, तिथले संचालक आहेत. तर त्यांच्याकडे मी एक लग्नाचा दोन महिन्या अगोदर, दोन ते तीन महिन्या अगोदर मी कर्ज अ, कर्ज मागणीसाठी बँकेकडून कर्ज मला म- मंजूर मंजूर करून द्या म्हणून गेलो होतो. त्याच्यानंतर काय झालं, माझं लग्नाची तारीख जवळ आली, मला बँकेतून दोन तीन महिने प्रकरणाला म्हणजे जाणार होते. तर त्यांनी ते काय- मी ते परत गेलो त्यांच्याकडे. त्यावेळेस मला काय म्हटले ते की मी आता तुला माझ्याकडून हे साडेतीन लाख रुपये देतो. साडेतीन लाख रुपये त्यांनी मला दिल्यानंतर परत एक काही काळ गेला, नंतर लगेच दुसऱ्या महिन्यात फेब्रुवारी जानेवारीमध्ये मी पैसे घेतले. फेब्रुवारीची अं, फेब्रुवारी नाही, हा मार्चच्या एक तारखेला ते माझ्या डायरेक्ट घरी आले तिघंजण पण, आणि मला हे अ, धमकावून विचारायला लागले की मग आमच्या पैशाचं काय झालं, आमच्या पैशाचं काय झालं, तू पैसे देणार आहेस का नाही? मी मी काय म्हटलं, थोड्या दिवसात तुम्हाला एक मला एक दोन महिन्याची मुदत द्या, माझ्या काय आता लगेच आता लग्न केलेलं आहे, माझ्या पण पैसे नाही आहेत, थोड्या दिवसात तुम्हाला पैसे मी रिटर्न परत करतो. तर तसं नाही झालं. मग परत दो- दोन तीन दिवसांनी परत आले ते. दोन तीन दिवसांनी आल्यावरती काय म्हणाले, माझ्याकडे मला हे डायरेक्ट सावकारीची भाषा वापरली त्यांनी की आता ह्या पैशावरती तू आम्हाला डायरेक्ट दहा टक्के व्याज द्यायचंस दर महिन्याला, दर महिन्याला दहा टक्के व्याज द्यायचं. बरं म्हटलं ठेवा, माझ्याकडे आता साडेतीन लाख रुपये तर लगेच जमणार नाही द्यायला, पण दहा टक्क्यांनी तुम्हाला मी जेवढे अपेक्षित जेवढे माझ्याकडून मिळत जातील पाच हजार, दोन हजार किंवा दहा हजार रुपये, ज्या पद्धतीने जसे मला मिळाले गेले तसे मी प्रत्येक दिव- दहा तारखेला त्यांना द्यायला गेलो. काही दिव- दिवसानंतर दहा तारखे एक तारखेनंतर द- काय व्हायला लागलं, माझा दिवस इकडे तिकडे व्हायला लागले. तुझी इकडं एक तारखे दोन तारीख कधी पैसे जायला लागले, पाच तारखेला जायला लागले. तर त्यांनी त्याच्यावरती पुन्हा परत दंड वसूल केला, परत दहा टक्के त्याच्यावर, त्या व्याजाच्या व्याजाच्या अमाऊंटवरती.
आणि ह्या प्रकरणात नंतर मी आतापर्यंत सगळं मी जसं मला जमलं तसं मी ह्या फेब्रुवारीपर्यंत, आत्ताच्या फेब्रुवारीपर्यंत त्यांना मी रोख रोख काही रोख रक्कम दिली आहे, काही ऑनलाईन स्वरूपात कॅश जीपे केलेले आहे, त्याचे माझ्या पुरावे आहेत ते मी तुम्हाला दाखवू शकतो नंतर, तुमच्याकडे नंतर हे करतो मी. दुसरी गोष्ट, त्या अठ्ठावीस तारीख ही आत्ताची ऑगस्ट अठ्ठावीस त्या रोजी हे चंद्रकांत धोंडीबा ढेबे, संदीप बाबूराव आखाडे, माधव मुकुंद गोरे हे माझ्या घरी आले. घरी आल्यानंतर सरळ आम्हाला आई वडिलांना मला आम्हाला तिघांना पण घेतलं. स्टार्टिंगला काय म्हटले की तुमचे जा पैसे घेतले ना तुम्ही, ते तुम्हाला मी माफ करतो, माफ करतो. स्टॅम्प पेपर होते. आता आमच्या आई वडील काही कोणी शिकलेलं नाहीये घरात, तुम्हाला प्रश्न कोणी शिकलेलं नाहीये. त्यांनी माझ्या आई वडिलांकडून पाचशेच्या स्टॅम्प पेपरवरती एक सात आठ स्टॅम्प असतील मला वाटतं, त्याच्यावरती सही अंगठे घेतलेत कोऱ्या स्टॅम्पवरती. आणि ह्या प्रकरण झाल्या झाल्या मी लगेच दुसऱ्या दिवशी एकोणीस तारखेला महाबळेश्वर एकोणतीस तारखेला महाबळेश्वर पोलीस स्टेशनला गेलो होतो माझे मित्र, कारण मला माहीत नाही पोलीस स्टेशनचं पण फारसं काय, ह्यांचं मी सहकार्य घेतलंय आणि हे मला अजून सहकार्य करणार आहे. ह्यांचं मी सहकार्य नाही का मी आम्ही आम्ही दोघं जण महाबळेश्वर पोलीस चौकीत गेलो. तिथं महाबळेश्वर पोलीस चौकीत गेल्यानंतर मला तिथे तिथं असं सांगण्यात आलं की त्यांच्यावरती ऑलरेडी पहिला एक तक्रार दाखल आहे, तक्रार चंद्रकांत ढेबे आणि महादेव मुकुंद गोरे, संदीप बाबुराव आखाडे यांच्यावरती एक तक्रार पहिली दाखल आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता आम्हाला काय झाले ते सगळं सांगा. त्यांनी सगळं मग मी जे काय जे होती स्टोरी होती ती सांगितली होती त्यांना. त्यांनी मला तिथे तक्रारदार न करता साक्षीदार घेतले आहे त्या प्रकरणात. तर त्या प्रकरणात आता नंतर मी पाठपुरावे करायला गेले तर ते साहेब जागी नसतात कधी.
दोन दोन दिवसांनी या चार दिवसांनी असं साहेब सांगतात.
कळलं का?
हां.
हा साहेब, हो.
आणि मग नंतर इथले एस पी ऑफिसला पण दिला अर्ज, तिथे अजून.
मग दोन अठ्ठावीस परत पुन्हा हे केलं. अठ्ठावीस तारखेचा हा स्टोरी झाल्यानंतर मी एस पी ऑफिसला एक अर्ज केला दोन तारखेला येऊन. दोन तारखेला एस पी ऑफिसला अर्ज केला तर मी एस पी साहेब तिथे अवेलेबल नव्हते. बरं ठीक आहे, म्हणजे एक अर्धा एक तास थांबलो तरी पण एस पी साहेब आले नव्हते तिथं. मी तर शेवटी त्यांना तिथल्या जो एक हे एक बाकीचे एक अधिकारी आहेत त्यांना विचारलं तर ते म्हटले एस पी साहेब येतील नाही येतील आम्ही काही सांगू शकत नाही. आणि त्या दिवशी मला इतकं म्हणजे मी वरती महाबळेश्वरला गेलो असतो ना तर माझ्या जीवाची शंभर टक्के काहीतरी बरं बरं वाईट झालंच असतं त्यांच्या, त्यांनीच केलं असतं, मी शंभर टक्के सांगतो गॅरंटी देऊन. नंतर ते हे झालं प्रकरण, मी डीवायएसपी सात आपलं वाईमध्ये गेलो, आमची महाबळेश्वरची डीवायएसपी वाईला आहे, तर त्यांच्याकडे गेलो, ते पण तिथे नव्हते, ते बंदोबस्ताला होते कुठेतरी बाहेर. पण तिथं पण त्यांचे पण मी एक पोच घेतलेली आहे डीवायएसपीची, तिकडे तिकडे गेले त्याचे पण बघितलेलं आहे. डीवायएसपीकडे गेल्यानंतर मी संध्याकाळी ज्यावेळेस महाबळेश्वरला परत रिटर्न गेलो, महाबळेश्वरला रिटर्न गेल्यावरती मला त्यांनी देवी चौक इथे हे तिघांनी, कारण माझं जायचं रस्ता तोच आणि त्यांचं तिथंच वरती स्टॉल आहे चंद्रकांत ढेबेंचा, तर मला देवी चौक तिथं त्यांनी तिघांनी मला अडवलं माझ्या बा बायका स्कूटीवरती, मी स्कूटीवरतीच होतो, त्यांनी मला तिघांनी अडवलं आणि डायरेक्ट माझी कॉलर धरून मला बाहेर खेचलं. काय बाहेर खेचल्यानंतर मला दोन तीन पहिल्या स्टार्टिंगला चंद्रकांत ढेबेंनी कानाखाली वाजवलं. बरं तिकडून ते झालं आणि आड नंतर थोडं मला शुगर माझ्या बीपी हाय एकदम हे फुल व्हायब्रेशन झालं, मी घाबरलो फुल. त्याच्यानंतर मला थोडंसं घाम यायला लागला आणि हे होत होतं, तेवढा संदीप आखाड्यांनी मला लात घातली, डायरेक्ट लात घातली, लात घातली पहिली मांडीवर लात घातली. आणि नंतर ते काय म्हटले, जर हे प्रकरण जर तू अजून हे कुठं हे करत सांगितलंस ना, तुझ्या डायरेक्ट आता तुला मांडीवर लात घातली, नंतर तुझ्या गांडीवर लात घातली, म्हणजे ह्या शब्द ह्या भाषेमध्ये माझ्याशी बोललेत ते.
तर हा प्र- हा सगळा प्रकार मी परत आता काल म्हणून तुम्ही काल पण एस पी ऑफिसला पुन्हा आलो होतो साहेबांची भेट घ्यायला, पण साहेब काही काल पण मला भेटले नाही. मग त्याची दाद मी मागायची कोणाची, कारण की प्रशासन तर लक्ष देत नाहीत, पोलीस अ, पोलीस अधिकारी सगळे उडवडीची उत्तरं देतात.
पोलीस अधिकाऱ्यांचं नाव काय त्या तिकडचं?
पोलीस अधिकाऱ्यांचे नाव तर मला फारसं नसलं, मला माहीत नसल्यामुळे काय सांगू, पण एपीआय आमचे इ- इमा- इना- इनामदार काही इमानदार काहीतरी आहेत त्यांचं नाव. आपली स- साताऱ्याचे एस पी आहेत त्यांचं पण मला काही नाव माहीत नाही काही.
साडेतीनच्या अगेन्स्ट तुम्ही त्यांना किती रक्कम परत केली?
किती पैसे दिले आतापर्यंत?
साडेतीनच्या अगेन्स्ट मी त्यांना आतापर्यंत ऑनलाईन ट्रान्झॅक्शनच्या हिशोबाने एक चार लाखाच्या आसपास ऑनलाईन चार ते साडेचार लाखाच्या आसपास ट्रान्झॅक्शन आहे आणि क- रोख रक्कम ही दोन लाखाच्या आसपास आहे.
अयो.
म्हणजे सहा लाख रुपये दिले तुम्ही त्यांना.
सहा लाख रुपये दिले.
आणि आत्ता बेचाळीस लाख रुपये मागते ते.
एक
आता पंचेचाळीस लाखाची मागणी आहे.
मी त्यांना फोन करून म्हणलं की जेवढे अमाऊंट तुमचे मी आत्ता देतो, पण माणसाला त्रास देऊ नका म्हणलं, माझा मित्र आहे.
ऐका ना, आता पहिली गोष्ट तर तुम्ही अ, काय नोकरी किंवा व्यवसाय करताय ते एक मिनिट थांबा ऐका आधी.
हा सांग.
त्याच्यानंतर तुम्ही ज्या ह्या तिघांची नावं घेतली, हे लोक कोण आहेत, तुमचे नातेवाईक आहेत का? थांबा दोन मिनिटं. दुसरा प्रश्न.
ऐकून घ्या.
बर,
आणि तिसरा प्रश्न, तुम्ही एका बँकेचा उल्लेख केला ज्याच्यामध्ये तुम्हाला कर्ज पडतं, ह्या तिन्ही गोष्टीचं सविस्तर जरा सांगा.
पतसंस्थेत.
हे बघा, जे तिन्ही व्यक्ती आहेत हे आमच्या रिलेटिव्ह मध्येच आहेत. रिलेटिव्ह म्हणजे ओ- अ, एका गावचेच आम्ही राहणारे आहे.
कुठलं गाव तुमचं?
महाबळेश्वर, देवी चौक महाबळेश्वर.
देवी चौक महाबळेश्वर. बरं. तुम्ही तुम्ही काय करता?
आणि दुसरं अ, मी अ, हॉटेल हॉटेल म्हणजे हॉटेलमध्ये नोकरी करतो, हाऊसकीपिंगचं म्हणा किंवा ड्रायव्हिंग पण करतो.
व्यवसाय काय तुमचा? बर. बर.
पण आता मी गेले दीड वर्ष झाले एका ह्याच्यामध्ये कामाला आहे, फार्म हाऊसमध्ये कामाला आहे
बर. महाबळेश्वरला.
महाबळेश्वरलाच.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, मी आता जो बँकेचा उल्लेख केला तर मी त्या माणसाकडे बँकेकडून मला कर्ज मिळवून द्या या हेतूने गेलो होतो.
हं.
भले ते बँकेचं कारण असेल की दोन दो- प्रकरण लवकर माझं पास नाही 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 करता आलं, काही काय काय असतील प्रॉब्लेम समजा ह्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये काय थोडंसं अडथळा आला असेल, काय आलं असेल, परंतु ते- ते झाल्यानंतर मी त्यांनी काही मला स्टार्टिंगला गेला एक मदत म्हणून घे, स्टार्टिंगला मदत म्हणून दिली मला त्यांनी.
असं काय लेखी आहे का मदत घेतली का व्याजाने?
नाही, लेखी काही नाही आहे.
मग जे ढेबे आहेत ते काय करतात ज्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतले ते?
ते त्यांचं चायनीज स्टॉल आहे तिथेच वरती देवी चौकामध्ये चायनीज स्टॉल आहे.
बर.
आणि दुसरं म्हणजे ते बँकेचं आपले ते जवळचे असल्यामुळे त्यांचा त्यांच्याकडे आपण नेहमीच हे करतो. ये जा
कुठली बँक ही तुम्ही ज्या बँकेतून बोलताय?
अ, पतसंस्था गोटेनिरा जन्मता बिगर शेती सहकारी पतसंस्था शिंदोळ मर्यादित महाबळेश्वर.
तुम्ही जरा घाबरलाय, हळू बोला तुम्ही, काय त्यामुळे आम्हाला कळत
जरा बी पी तुमचा
तुम्ही हळूहळू बोला.
नाही.
वाढलाय.
तुम्ही गडबड करू नका.
पतसंस्थेचं नाव एकदा सांगा.
जन्नी मात्र.
हा,
गोटेनिरा जन्नीमाता पत सहकारी प- बिगर शेती मर्यादित पतसंस्था स- शिंदोळ महाबळेश्वर.
रिलॅक्स व्हा तुम्ही.
त्यांचा व्यवसाय काय सावकारकीचा आहे का?
तुम्ही शांत व्हा पहिले.
कोणाचा त्यांचा व्यवसाय सावकारकीचा तर शंभर मला तर वाट मला काय माहिती एवढं फार माहीत नाही, पण आता जो हा जो प्रकार झाला त्याच्यावरून तर मला वाटतं की शंभर टक्के हा सावकारीचाच व्यवसाय आहे.
नाही, पण मला एक सांगा, तुमचे नातेवाईक पण म्हणतायत तुम्ही एका परिसरात राहताय, मग तुम्हाला माहित असेल ना हे नक्की करतात काय?
बघा
चायनीज चालवतात का सावकारकीचे पैसे देतात असे व्याजानं लोक?
बघा, आत्ता जो आत्ता जे माझ्याकडून त्यांनी जेवढं आत्ता जी रक्कम घेतली किंवा डबल डिबल एक दिवस जरी लेट झाला तर त्या पद्धतीने तर मला हा सावकारकीचा धंदा वाटतो.
हम्म.
हं.
हं.
आणि म्हणजे माझ्याकडे वसूल केलेले आहेत.
ह्याच्या आधी बा- आणि कोणाला त्यांनी कर्ज दिलीत का अशी काय तुम्हाला काय माहिती घेतली का?
त्याच्या त्याच्या अगोदर अजून एक प्रकरण आहे. आता जी केस चालू आहे ते माझे म्हणजे हेच आहेत, बहिणीचा नवरा आहे, मावस बहिणीचा नवरा, त्यांचं पण प्रकरण तेच चालू आहे आता.
बर. त्यांनाही त्यांनी अशीच मारहाण केली का?
हो, त्यांनाही त्यांनी असंच केलं, म्हणजे हॅरेसमेंट केलेलं आहे पूर्ण. तो माणूस दोन तीन वेळा विनालेख तलावामध्ये जीव द्यायला पण गेला होता.
बर.
आम्ही स्वतः जाऊन आणलं तिथून.
ह्या तिघांमधलं मेन कोण आहे? हे आता तुम्ही तीन नावं घेतली, त्यातला मेन कोण आहे जो पैसे देतो सगळ्यांना?
चंद्रकांत धोंडीबा ढेबे,
बरं, किती वय आहे त्यांचं?
त्यांचं वय अंदाजे मला वाटतं असेल एक पंचावन्नच्या आसपास असेल, पन्नास पंचावन्नच्या आसपास.
बर. आणि त्यांनी तुम्हाला कानफडीत मारलं?
हो,
तुम्ही दाखल केल्यानंतर तुम्हाला त्यांनी साक्षीदार केले म्हणालात का?
गुन्हे त्यांनी गुन्हे हा त्यांचे त्यांचं हे केलंय, दाखल म्हणजे अर्ज केलाय, तक्रार दिली आहे त्याच्यावरती.
हां, त्याच्या
ते पी आयनी पी आय साहेबांनी मला तिथे हे घेतलं साक्षीदार म्हणून त्याच्यावरती.
दुसऱ्या प्रकरणात दुसऱ्या
तुमच्याच केसमध्ये?
त्यांच्या दुसऱ्या म्हणजे माझ्या मेहुण्याचा आता जो केस चालू आहे ना त्यांच्यावरती, हा बहिणीच्या नवऱ्याच्या, हा यामध्ये नाही.
त्या प्रकरणामध्ये, यामध्ये नाही.
ते मला एक कळतं, आपण आता समजा उसने देतो म्हटलंय ते, पण एक व्यक्ती देऊ शकत, तिघांची नावं कशी आली याच्यात? तिघांनी काय कॉन्ट्रीब्युशन काढून दिले का
स्टार्टिंगला मला उसने हे म्हटले उसने देतो काय, नंतर हे ज्यावेळेस वसुलीला आलेत माझ्याकडे, ज्यावेळेस म्हणले मला आम्हाला हे पैसे द्या पाहिजे परत पाहिजे, त्यावेळेस हे तिघं जण मला घेतले घेतलं मला त्यांनी.
हा, म्हणजे पैसे ढेबेंनी दिले तुम्हाला आणि वसुलीसाठी तिघ जण आले.
हो, वसुलीसाठी तिघं जण आलेत.
बरं, पैसे देताना तुम्ही काय अशी रिक्वायरमेंट की बाबा हे सहा महिन्यात तुम्हाला पैसे परत देतो, एक वर्षात देतो, असं काही बोलणं झालं होतं कधी?
नाही, असं काय मी मी त्यांना काय म्हटलं, एक जसं मी दोन महिने मला मुदत द्या तुम्ही, दोन महिने तुम्हाला तुमचे पैसे साडेतीन लाख लाख रुपये आपण आणून देतो मी.
हम्म.
आता साडेतीन लाख रुपयाचा जो व्यवहार झाला त्यासाठी तो लेखी टाकी काहीच झाला नव्हता की इतक्या दिवसात ते परतावा करेन वगैरे.
नाही, असं काही लेखी झालं नव्हतं, तारण वगैरे काही नाही.
आणि तारण वगैरे पण काही नाही.
पण तुम्ही कन्फेस कसं केलं की ठीक आहे मी व्याजाचे दहा टक्के म्हणताय मी देतो पैसे, असं कसं तुम्ही कबूल केलं?
कारण की मला धमकी येत होत्या आई वडिलांवरती परत सारखं,
सांगलीवाले येतील, साताऱ्यावाले येतील, तुला गोळ्या घालतील, ह्या धमक्या. आणि हे फोन करून मला मी इथं जगतच नाही.
बरं.
म्हणलं तुम्ही सरळ पुण्याला या, काय ते तुमचे पैसे त्यांना
बरोबर आहे.
सांगलीवाले सातारावाले म्हणजे?
हो.
देऊन टाकू. मी त्यांना फोन पण केला, म्हणलं किती होते पैसे मला सांगा
ते काय मला माहित नाही सांगलीवाले सातारवाले काय, फक्त मला हे म्हणायचे की सांगलीवाले येतील,
ऐका,
चंद्रकांत ढेबेला.
सातारवाले येतील, तुला मारतील.
म्हणलं तुमचे जेवढे पाच लाख आहेत तेवढे घेऊन तुम्ही आपला विषय संपून टाका. ते पाच लाख द्यायचे आत्ता सांगा, आत्ता देतो.
हां, हां, हां.
नाही मला बेचाळीस लाख रुपये दे. बेचाळीस कुठून द्यायचे?
बेचाळीस लाख
हां, बेचाळीस लाख रुपये.
ती मला एक तारीख सांगा, जी ज्या दिवशी तुम्हाला पैसे दिले यांनी साडेतीन लाख, ती तारीख सांगा.
ती तारीख सव सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस.
तेवीस, आता हा चोवीस आहे. तुम्ही तर म्हणता मी ड्रायव्हर किंवा असं किरकोळ नोकरी करतो, मग एवढ्या तुमची या कमी शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही सहा लाख कसे काय फेडू शकला?
एवढे पैसे.
कुठून आणले
हे
घरचे घरचे
पैसे?
बघा, आई माझे कुटुंब
कामाला आहेत, आई वडील वगैरे कामाला आहेत,
अच्छा
आहे, कुटुंबांकडून पण उसने घेतलेत,
भाऊ कामाला आहे, हा कुटुंब आहे, एकटं नाही.
अच्छा,
परत माझ्या नातेवाईकांकडून पण ते व्याज भरण्यासाठी उसने घेतलेत, घरातले जे आई वडिलांचे डाग होते ते पण घाण ठेवलेत बँकेत.
लग्नासाठी पैसे घेतले. हां, आई घाबरून गेली. आईला म्हणते तुला धंद्याला बसवतो, ही भाषा. ती आई म्हणली मला मुलगा नाही, तुलाच मी मुलगा समजते, त्याच्या पाठीशी राहा. मला काय याच्यातून हे नाही पण मी पाठीशी आहे.
तुमचे एवढे मित्र आहेत हुशार, ज्यावेळी पोलीस स्टेशनला तुम्ही वैयक्तिक तुमची तक्रार दाखल करायला घेतले त्यावेळी ते दुसऱ्या प्रकरणात तुम्हाला साक्षीदार म्हणून घेत आहेत, त्यावेळी ह्यांना नाही सांगितलं की माझी तक्रार आहे, मा ह्या संबंधात माझा संबंध काय?
हम्म.
तो पार्ट वेगळा राहू शकतो साक्षीदार, पण माझी तक्रार कधी घेणार तुम्ही? का असं ह्या-
हे झाल्याच्या नंतर तो तुमची घेऊ असं सांगितलं पोलिसांनी. मी पण गेलो होतो पोलीस स्टेशनला.
हो, पण त्याला तर बरेच गोष्टी दिवस झाले ना, तुम्ही तक्रार घ्या म्हणाय पाहिजे.
अठ्ठावीस तारखेला गे- आम्ही गेलो होतो.
हे प्रकरण जानेवारी
ए- एकोणतीस तारखेला अठ्ठावीस तारखेला
पहिलं तर आठ दिवस असंच चाललंय, साहेब इथं नाही पोलीस स्टेशनला.
तुमचं चाललं तोपर्यंत चाललं, पहिली
प्रकरण झालं.
साहेब जेव्हा येतील दोन दिवसांनी फोन करू तेव्हा
माझी तक्रार घ्या म्हणायचं.
साहेब तक्रार घेत, बाकीची माणसं आहेत ना पोलीस स्टेशनला.
या.
तुमची तक्रार नोंदवूनच घेत नव्हते?
नाही नाही घेतलीच नाही तारीख, नाहीच घेतच नव्हतं.
काय ते काय मॅनेज वगैरे झाले त्यांना?
काय प्रेशर होता? झालेत का?
असं सांगता येणार नाही आपल्याला.
असं हा, नाही ते आता मला मला धमकी
अहो एक वर्ष झालं या गोष्टीला, आ- त्याचा अर्थ तोच होतो ना,
मग चालत
हम्म.
हो, एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं ना, मग
मॅनेज झाले असतील.
ते वाढूया,
तक्रार एक वर्ष नोंदवून घेत नाही.
नाही नाही, एक वर्ष तक्रार
साहेबांनी त्यांना बोलावलं पण ते येत नाहीत.
व्याजावर
तक्रार आत्ता डायरेक्ट
ते सांगतात मी साताऱ्याला इकडे तिकडे
आत्ता तक्रार दिली.
तक्रार अठ्ठावीसला डायरेक्ट.
समोरच्या पार्टीवाले. साहेब म्हणतात आम्ही बोलवून घेतलंय पण ते येत नाही.
तुम्हाला पैसे त्या बँकेच्या पतसंस्थेच्या कार्यालयात दिले का असं पैसे रस्त्यावर?
नाही नाही, बाहेर बोलून बाहेर बोलून दिले. अ, त्यांच्या स्टॉल जो मार्केटमध्ये, महाबळेश्वर मार्केटमध्ये स्टॉल होता त्यांचा पहिला जुना, तिथे मला बोलून त्यांनी हॉटेलजवळ तिथे पैसे दिले होते.
बरं बरं आणि काय म्हणून सांगितलं?
आणि आजची तारीख दिलेली आहे, पाच तारखेला नाही दिलं
हे मदत म्हणून
हे
की तुझं काय खरं
दिले म्हणून सांगितलं.
मदत म्हणून दिलेत तुला,
नाही.
बर,
आज तारीख दिलेली आहे फायनल, त्यामुळे म्हणलं आज तर काय डाऊट नव्हतं
किती दिवसात फेडायचं असं असं काही ठरलं नव्हतं.
तसं काहीच नव्हतं त्याला.
तिकडं, नाही तर काय तुझं खरं नाही.
बरोबर आहे.
आजची तारीख दिलेली आहे फायनल.
आणि लगेच तिसऱ्या महिन्यात तुमच्या घरी आले वसुलीसाठी आणि तुम्हाला पैसे मागायला लागले.
हो, एक एक मार्चला, हो, एक मार्चलाच.
तेवीस.
त्यांनी मला सांगा नाही का, एवढी मोठी ज्यावेळी एखादा माणूस घेतो त्यावेळी काहीतरी लिहून घेत असाल, तुम्हाला
लेखी टाकी पाहिजे.
चेक घे, चेक घेतले आणि स्टॅम्प घेतले.
असं तसं
चेक घेतला हो.
त्यावेळेला
हा, चेक आणि स्टॅम्प घेतलेत माझे, दोन दो- दोन चेक घेतलेत आणि दोन स्टेट बँकेचे चे हे सॉरी दोन दोन स्टॅम्प घेतले आणि दोन चेक स्टेट बँकेचे चेक घेतले.
कोर कोरे स्टॅम्प
काय लिहिलंय स्टॅम्पवरती?
कोरे कोरे
तुम्ही साहेब दिली.
कोऱ्या स्टॅम्पवर सह्या घेतल्या तुमच्या?
हो.
एस पी साहेबांना
मी बँक, मला वाटलं तर बँकेत देतील म्हणून ते बँकेत नाही का आमचं प्रकरण म्हटलं चालू आहे, त्यासाठी त्या त्या संदर्भात लागत असणार आहे.
एस पी साहेबांना तुम्ही भेटला का?
एस पी साहेबांना भेटायला भे- भेटलो म्हणजे भेटत झाली नाही. मी दोन वेळा जाऊन आलो तरी एस पी साहेब तिथे नव्हते.
तुम्ही त्यांची गाठ घ्या. ती.
ह्या ह्या सर्व सर्व गोष्टींवरती जर मी त- ब- माग दाद मागणीची हे केली आहे, दा दाद दादाची मागणी केली आहे, तर त्याच्यावरती जर काही अ, योग्य ती लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर ह्या सर्व गोष्टींना पोलीस प्रशासन अ, जबाबदार असणार आहे आणि मी व माझं कुटुंब सर्वजण मिळून आत्मदहन करणार आहेत.